बघून आपण पण घेतो, नाही तर मग तोही पड्या असेल तर आपणही पड्या, खायचं प्यायचं बसायचं आणि मरून जायचं एक दिवस, कशाला आलो माहित नाही, काय करायचं पण माहित नाही. तर असं नसून आपला शेजारी कसा असला पाहिजे, उड्या म्हणजे उद्योगी असला पाहिजे, काहीतरी करणारा असला पाहिजे, त्याच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. तर असं ह्या रुक्मांगद राजाची भीती निर्माण झाली आणि मग त्यांनी काय केलं, त्या स्वर्गामधून देवांगणाला पाठवलं आणि म्हणले त्यांचे फुलं चोरून घेऊन या. म्हणजे त्यांच्या कामामध्ये व्यत्यय आला की हे व्रत त्यांचं पूर्ण होणार नाही किंवा तो विष्णूची पूजा करू शकणार नाही, तो भंग होईल, त्याच्या मनाचा उद्विग्न होईल त्याच्या मनामध्ये की माझे फुलं कोणाला शाप देईल किंवा काहीतरी वेगळं होईल म्हणून पाठवले. मग काही देवांगना आल्या विमान घेऊन, काही देवदूतही आले आणि त्यांनी त्याचे सगळे फुलं चोरून नेले. मग पूजेला फुलं कमी पडले त्या दिवशी. मग राजांनी त्या त्यांच्या नोकरांना विचारलं बाबा की आज फुलं कसं काय कमी आहेत, तर ते म्हणे सा महाराज आम्ही दोन तीन दिवसापासून बघतो की आपल्या बागेतले फुलं कोणीतरी चोरून नेत आहे, कोण नेत आहे याचा शोध लावण्यासाठी राजानं तिथं काही चौकीदार ठेवले. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की एके दिवशी म्हणजे दुसऱ्याच दिवशी समजा ज्या दिवशी ते राखणदार पाहायला गेले त्या दिवशी तर ते विमान उतरलेलं होतं आणि विमान उतरून त्या विमानातले लोक फुलं तोडत होती. मग हे फुलं तोडत असताना तिथेच काही यांचे जे नोकर होते त्यांनी शेकोटी केली होती, हिवाळ्याचे दिवस होते आणि त्या शेकोटीमध्ये असं त्या कथेत लिहिलेलं आहे बाबा, आता हे मलाही माहित नाही सत्य काय असतं ना असत्य काय असतं, मी इथं उभं राहून तुकाराम महाराजांनी किंवा ग्रंथामध्ये जे सांगितले ते सांगणार आहे. आता ते आपल्याला कळावं ते खरी प्रचिती येऊन इथं सांगावं इतका वेळ नाही ना आपल्याकडं, आपण आज आहे उद्या नाही काय माहित आहे. आणि हे करता करता प्रचिती आली तर येईलच की म्हणतात की त्या धूर जो होता ना त्याच्यामध्ये वांग्याचा धूर होता, म्हणजे वांग्यांच्या वाळलेल्या झाडाचा. मग वांग्याच्या वाळल्याचा झाडाचा धूर त्या विमानाला लागला आणि ते विमान बंद पडलं. मग विमान बंद पडल्यावर विमान काही वर जाईना, मग ते लोक पकडले गेले. त्यांनी राजाकडे, त्या चौकीदारांनी राजाकडे आणलं त्यांना. मग राजाही त्यांच्याकडे म्हणजे राजांनी तेथे जाऊन बघितलं तर खरंच विमान बंद पडलेलं आहे, विमान येत नाही. पण राजा या गोष्टीवर नाराज झाला नाही की माझे फुलं तोडून नेत आहेत. राजाला एक कळालं की हे विमान कुठलं आहे, स्वर्गातलं आहे, हे देवतांचं विमान आहे, म्हणजे हे फुलं देवतेपर्यंत चालतात. आता देवता म्हणजे कोण असतात, आपलेच जे दुसऱ्या देवांचे अवतार आहेत. आता आपल्याकडे किती देव आहेत, गाईच्या अंकात किती देव आहेत बोला, तेहतीस कोटी. मग हे तेहतीस कोटी देव म्हणजे हे देवता आहेत आणि ह्यांना निर्माण करणारा एकच देव आहे. कोणता देव आहे तो? आपुला तो एक देव करून घ्यावा, किंवा आपण ज्याला विठ्ठल म्हणतो, विष्णू भक्त. आता आपण मानतो, आपण देवीला मानतो, खंडोबाला मानतो, महादेव मानतो, अनेक देव आहेत, पण हे सगळे आपल्या आपल्या अवतार रूपानं झालेले आहेत, पण यांच्यामध्ये तत्व रूपानं एकच आहे सगळ्यामध्ये जर बघितलं तर. जसं एखाद्या गावाला जायचं तर वेगवेगळ्या वाटा असतात, तर वेगवेगळ्या वाटेतून आपण एकाच ठिकाणी जातो. आपण कोणतीही भक्ती केली तर आपण तिथंच जातो, काही अडचण नाही. कोणतीही भक्ती करा, कोणत्याही नावाची भक्ती करा, कोणत्याही देवाला भजन करा, पण जातो तिथंच. पण भेद करू नका की माझाच मोठा आहे आणि त्यांचा देव लहान आहे, भेद करायचा नाही. सगळ्या देवाचं तत्व रूपानं एकच आहे. तर तसं त्यांना त्या रुक्मांगद राजाला असं वाटलं नाही की हेवा देवा वाटला नाही किंवा दुःखही वाटलं नाही, आनंद वाटला, माझे फुलं तिकडे जात आहेत. आणि म्हणून मग त्यांनी म्हणले की बाबा आता अनेक प्रयत्नही केले त्यांनी, ठीक आहे म्हणले न्या आमचे फुलंही न्या, मी इथं विष्णूला वाहिले काय आणि तुम्ही देवाला नेले काय, काय अडचण नाही. आणि त्या राजाचं मन प्रसन्न बघून तिथं देव अवतरले. आणि ते विमानाला सगळेजण प्रयत्न करत होते ते विमान चालू करण्याचं, पण विमान चालू होत नव्हतं. मग देवाने एक देवदूत पाठवला आणि सांगितलं की राजा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुझ्या नगरीमध्ये आजचा हा जो दिवस आहे तो देवाच्या विषयाला तो एकादशीचा दिवस होता, पण ती व्रतकथा त्या गावामध्ये नव्हती किंवा त्या गावातल्या लोकांना एकादशी माहिती नव्हती. मग त्यांनी सांगितलं की तुमच्या गावामध्ये जर आज कोणी उपाशी असेल, उपवास धरलेला असेल आणि त्यानं जर ह्या विमानाला हात लावला तर हे विमान चालू होईल. मग एकादशीच माहित नव्हती तर कोणी उपवास धरलाच नव्हता. त्यांनी दौंडी दिली सगळ्या गावामध्ये की कुणाला उपवास आहे का, आज एकादश आहे, पण माहीतच नाही तर काही त्यांचा दोष पण नाही ना. मग या गावामध्ये एकादशी कुणाच धरलेली नव्हती, मग कोणी सापडना. राजा विनंती करू लागला सगळ्यांना की आता हे विमान इथंच राहिलं तर किती दोष लागेल आपल्याला, आपल्या एवढ्या मोठ्या गावातून कोणीच उपाशी नाही. ही गोष्ट असं करता करता सगळ्या गावात पसरल्यावर राजाने इनाम ठेवला, म्हणला मी पाच गावं बक्षीस देतो, पाच गावाची शेती बाडी संपत्ती त्याला राजा बनवतो जर असा कोणी असेल तर. तिथं मग त्यांना एक त्या गावामध्ये एक म्हातारी आजी होती, तिला लक्षात आलं की आपल्या मुलाचे सुनाचे सकाळपासून भांडण झालेत आणि त्या भांडणामध्ये त्या मुलानं त्या सुनबाईला मारलेलं होतं आणि त्याच्यामुळे ती जेवलेली नव्हती. आणि ती आली तिथं राजदूतापाशी राजाजवळ आणि म्हणली आमच्याकडे एक उपास धरलेली बाई आहे, ठीक आहे म्हणले घेऊन या. पण हिला मारलेला राग होता, हिला पाच घरन पाच गावन काय करायची तिला बक्षीस, राग म्हणत होता. ही म्हणली मी येणार नाही, हात पण लावणार नाही. नवऱ्याने एक टिकूर काढलं आणि म्हणला कशी येत नाहीस, त्या टिकराच्या आली भेवा भेवाने तिथपर्यंत लाव हात, लावला तिनं हात कसर भिवून, तर ते विमानाचं उड्डाण झालं. उड्डाण झाल्यानंतर मग ते फुलंही स्वर्गात गेले आणि त्या राजाला, रुक्मांगद राजाला देव प्रसन्न होऊन त्यांनी सांगितलं की हे व्रत एकादशीच आहे आणि हे व्रत केल्यानं काय होईल तर तुम्हाला मुक्ती मिळेल, भक्ती मिळेल, तुमच्या संसारामधल्या अडचणी पूर्ण होतील. आणि तेव्हापासून मग त्या राजाने सांगितलं की माझ्या ह्या पूर्ण मला एकट्यालाच नको आहे, तर कुणाला पाहिजे, माझ्या ह्या सगळ्या गावाला पाहिजे. आणि म्हणून तो पूर्ण गावचे गाव त्यांनी कुठं नेला, वैकुंठाला नेला. आणि तेव्हापासून ही व्रतकथा, एकादशी कथा ही पृथ्वी तलावर रूढ झाली. अशी ही एकादशी एकादश कुठून निर्माण झाली? या रुक्मांगद नावाच्या राजाने या पृथ्वी तलावर एकादशी व्रत आणलं. विठाला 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 विठाला. ही आणली अशी आणि करायची कशी? शास्त्रामध्ये नियम आहे, दशमीच्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशी एकदा जेवायचं, एकादशीला पूर्ण निरंकार उपाशी राहायचं आणि दुसऱ्या दिवशी फराळाचं करायचं. पण आता आपल्याच्याने तसं होत नाही. आता आपला काय अन्नमय प्राण आहे. त्या काळात खूप दिवस लोक राहायचे बिन अन्न पाण्याचे, पण आता आपण राहू शकत नाही. म्हणून आता आपल्याला फराळ म्हणजे फराळ खा, दिवसभर फळं खा, कोणताही आहार खा, पण एकादशी करा. आपण आपल्या गावरान भाषेत म्हणतो बाबा की दिवसभर चरा पण एकादशी करा. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की या गावामध्ये सगळ्यांनी जशी होईल तशी, जशी जे फराळाचं भगर खाऊन करा, साबुदाणा खाऊन करा, कशी करा, पण एकादशी व्रत करा आणि त्या दिवशी संध्याकाळी नामचिंतन करा आणि दिवसभर पण ईश्वराचं नाम घ्या. एकादशी म्हणजे आपण खास करून पांडुरंगाची करतो, तर मग पांडुराचं पांडुरंगाचं नाव घ्या, किंवा तुम्हाला जे योग्य असेल, तुम्ही ज्याचं जपत असाल आधी त्याचं तुम्ही नाव घ्या. अशा प्रकारे हे एकादशीचं व्रत आहे, तुम्ही आम्ही केलं पाहिजे, सगळ्यांनीच केलं पाहिजे. आणि आपण काही तर याच्यातले बरेच करतोच, सहसाचं कीर्तन भजनाला आलेले हे करतच असतात. करा कुणाला सांगायची गरज आहे, जे घरात झोपलेले आहेत त्यांना सांगायची गरज आहे. तर आपण या कीर्तन रूपी सेवेसाठी जो अभंग निवडलेला आहे तो तुकाराम महाराजांचा. तर तुकाराम महाराज आपल्याला एक देवाजवळ मागणं मागतात की सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रुक्माईच्या पती सोयरिया. आता मागणी काय आहे त्यांची? सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, हे ईश्वरा तुमचे मूर्ती माझ्या डोळ्याच्या समोर राहो. आता मूर्ती जर डोळ्याच्या समोर राहायची तर सतत आपल्याला मूर्तीच्या पुढेच बसून राहावं लागेल की नाही? शक्य होतंय का? सतत मूर्तीच्या पुढे आपल्याला राहणं होत नाही. मग त्यांनी काय म्हणले? राहो म्हणले नाही, पाहो म्हणले नाही, जडो म्हणले. जडो या शब्दाचा अर्थ असा आहे की जडो म्हणजे जडण्यासाठी, एखादी गोष्ट पुन्हा जडण्यासाठी ती आधी आपल्या अंतःकरणात उतरावी लागते. आपल्या अंतःकरणामध्ये म्हणजे आपल्या मनामध्ये ती रुतावी लागते. आपल्या मनामध्ये बसली की मग ती डोळ्यामध्ये सतत राहते. का राहते? कारण तिचं चिंतन आपल्याला घडत असतं. म्हणून आपण ज्या देवाचं स्मरण करतो त्या देवाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर सतत राहते. सदा, सदा म्हणजे नेहमी, नेहमी म्हणजे सतत, सतत म्हणजे काम करत असताना, धंदा करत असताना, नोकरी करत असताना, सर्व काही करत असताना त्याचंच नामचिंतन करणे याला म्हणलेलं आहे सदा. सदा नाम घोष. दुसऱ्या अभंगात म्हणतात, तुकाराम महाराजांचं जबाई, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने माझ्या चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. की सदा नाम घोष केल्याने पण काय होईल, माझ्या चित्ताला समाधान मिळेल. तसंच तुकाराम महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात,
सदा माझे डोळे झळो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे झळो तुझी मूर्ती.
सदा माझे डोळे जळो तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जळो.